ज्यांना पण भेंडीची भाजी खायला आवडत नसतील ना ते पण आवडीने खातील अशी ही भेंडीची रेसिपी मी तुमच्यासाठी शेअर करणार आहे. तर काय करायचं, मार्केटमधनं ताज्या ताज्या भेंड्या घेऊन यायच्या, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायच्या, एका कपड्याने पुसून घ्यायच्या. त्यानंतर अशा प्रकारे भेंडी कट करायची. म्हणजे एक एक इंचाची भेंडी जी आहे ना तर तुम्ही कट करायची नाही आहे, छोट्या छोट्या पीसेसमध्ये न करता एका भेंडीचे दोनच भाग करायचे, खूप मोठी असेल तर 3 भाग करायचे. त्यानंतर अशा प्रकारे दोन दोन कट लावायचे. कट केल्यानंतर मस्तपैकी कट करायचे. आपण भरली भेंडी करतो ना त्याला कट लावतो तशाच प्रकारे कट लावून घ्यायचे. मस्तपैकी सर्व भेंड्यांना मी कट लावून घेते. त्यानंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. तर काय करायचं, सर्व कट लावून झाल्याच्यानंतर भेंडीला एक कढई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल घालायचे 1 चमचा. त्यानंतर थोडीशी मोहरी जिरे घालायचे. ते तडतडल्यानंतर तुम्हाला कट केलेली सर्व भेंडी जी आहे तर ती घालायची आहे. मस्तपैकी भेंडी घालायची आणि छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. तेलामध्ये छान जेवढं वाफवून घेताल ना तर तेवढी भेंडी छान लागते. फक्त भेंडीवर झाकण मांडायचं नाही. भेंडीवर झाकण मांडलं तर तुम्ही समजून जायचं की तुमची भेंडी चिकट होणार आहे, लाळीस होणार आहे आणि ती चिकट आणि लाळीस झालेली भेंडी खायला गचगच लागते. कडक आणि एकदम सुपर अशी भेंडी बनवण्यासाठी तुम्हाला याच्यावर कसल्याही प्रकारचं कवर करायचं नाही आहे. भेंडीचा कलरही चेंज होत नाही, एकदम मस्त अशी भेंडी बनवून तयार होते. तर मस्त भेंडी आलटीपलटी आलटीपलटी करत परतवून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं ना तुम्हाला याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाले घालायचे आहेत. मग सर्वात पहिले मी मीठ घालते. मीठ घातल्यानंतर भेंडी जी आहे ना तर ती शिजण्यासाठी म्हणजे कच्चा पण निघून जाण्यासाठी लवकर मदत करते. त्यानंतर हळद घालायची. हळद घातल्यानंतर तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर मसाला घालायचा. तुम्ही जो घाटी मसाला किंवा घरगुती कांदा लसूण मसाला किंवा विकतचा कांदा लसूण मसाला घालायचा असाल, काळा मसाला घालायचा असाल तर तो घालायचा. मस्तपैकी मसाले परतवून घ्यायचे. छान परतले की काय करायचं ना, पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु मसाले जे जितके छान तुम्ही परतवताना तितकं भाजीची टेस्ट छान लागते. त्याच्यामुळं मसाला छान असा लागून द्यायचा. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचं बारीक केलेलं पावडर घालायचं आणि मस्त भेंडी परतवून घ्यायची. भेंडी खूप टेस्टी लागते.